पंढरपूर येथील शिवसेनेच्या बैठकीत करमाळा विधानसभा निवडणूक ही शिवसेनेकडून लढवलेले दिग्विजय बागल व ShivSena जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांच्यामध्ये हमरी तुमरी झाले. तसेच एकमेकांना बघून घेण्याची भाषाही वापरण्यात आली. यावेळी करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप, माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप, मकाईचे संचालक आशिष गायकवाड, सतीश निळ, कुलदीप पाटील, रंगनाथ शिंदे यांच्यासह बागल व चिवटे यांचे समर्थक उपस्थित होते. बैठकीवेळी दिग्विजय बागल यांनी आपण ShivSena वाढीसाठी तालुकाभर काम करत असून शिवसेनेच्या शाखा ह्या उघडण्यासाठी पुढाकार घेत असल्याचं सांगितले. तसेच जिल्हाप्रमुख आपल्याला विश्वासात घेत नसल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. हे सांगताना जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी दिग्विजय बागल यांना तुझी बहीण भाजपमध्ये, तू शिवसेनेत, दोघेही भाऊ एकाच गाडीत मुंबईला जातात. रश्मी बागल भाजपमध्ये जातात आणि तू शिवसेनेकडे जातो. तुम्ही बागलांनी तालुक्यातील दोन्ही साखर कारखाने लुबाडून खाल्लेत असा आरोप केला आहे. यावरून बागल व चिवटे यांच्यात हमरी तुमरी झाली. यावेळी तुझ्याकडे बघतोच अशी भाषा बागल यांनी वापरली, तर काय बघायचं ते आत्ताच बघून घे असं म्हणत चिवटे यांनीही त्यांना आव्हान दिले. तू बाहेर ये, तू करमाळ्यात ये, तुला दाखवतो असे बागल हे चिवटे यांना बोललेत. यावरही महेश चिवटे म्हणाले, काय बघायचंय ते बघ, करमाळ्यातच काय, तुझ्या माडीत येतो, तू काय करतो ते बघतोच असं प्रतिआव्हानही दिले. यावेळी उपस्थितांनी दोघांनाही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला.